chandoli धरणाचा पाणीसाठा केवळ चार पूर्णांक त्र्याऐंशी टीएमसीवर आलेला आहे आणि chandoli धरणात आता केवळ सतरा टक्के पाणीसाठा उरलाय. chandoli धरणातून अकराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरूच आहे असं देखील कळतंय. प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. स्वप्नील, काय नेमकी सध्या परिस्थिती आहे chandoli धरणाची आणि हा विसर्ग अजूनही का सुरू ठेवला गेलाय पाणीसाठा इतका कमी असून सुद्धा?
नक्कीच रिद्धी, सांगलीतील chandoli धरणाचा पाणीसाठा हा केवळ आता चार पॉईंट त्र्याऐंशी इतक्या टीएमसीवर आलेला आहे. त्यामुळे धरणात केवळ सतरा टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाणीटंचाई सावट यामुळे निर्माण झाले. सांगली जिल्ह्यातील पूर्व भागात असणाऱ्या जत, आटपाडी, खानापूर इत्यादी भागामध्ये सध्या दुष्काळजन्य परिस्थिती आहे. तसेच जिल्ह्याच्या पश्चिम भागात असणाऱ्या chandoli धरणावर शिराळा आणि वाळवा ही दोन तालुके अवलंबून आहेत. त्यामुळे chandoli धरणातून सध्या अकराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यापैकी नऊशे क्युसेक हे नदीमधून तर दोनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग हा कालव्यातून सुरू आहे. हा विसर्ग वाळवा आणि शिराळा या दोन तालुक्यासाठी सध्या सुरू आहे.
हम्म.
हा विसर्ग असा सुरू राहिला तर धरणातील पाणीसाठा आणखी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता सांगली जिल्ह्यावर पुन्हा एकदा पाणी टंचाई सावट निर्माण झाले. रिद्धी.
जी स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.